हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. लोकमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांना वंदन करतो. आणि आज श्री पांडुरंग Hirave Guruji, ज्यांना आपण शिक्षण महर्षी म्हणून ओळखतो, आणि शिक्षणव्रती भार्गव देशपांडे गुरुजी या दोघांच्याही अर्धाकृती पुतळ्याच्या उद्घाटन समारोहामध्ये मंचावर उपस्थित असलेले विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकरजी, चंद्रकांत दादा पाटील, हसन मुश्रीफजी, प्रकाश आबिटकरजी, इंद्रनील नाईकजी, खासदार धनंजय महाडिकजी, धैर्यशील मानेजी, या ठिकाणी उपस्थित राहुल आवाडेजी, अशोक मानेजी, प्रकाश आवाडेजी, अमल महाडिकजी, अण्णा डांगेजी, शिवाजी पाटील, गोपीचंदजी पडळकर, समित कदम, श्री गुरुमाऊली आणि ज्यांच्यामुळे या कार्यक्रमामध्ये आम्ही या ठिकाणी आलो ते आपले लोकप्रिय आमदार आदरणीय विनय कोरे सावकार या ठिकाणी उपस्थित सर्व माता भगिनी आणि बंधूंनो, मला अतिशय आनंद आहे की ज्यांनी समाजामध्ये शिक्षण रुजवलं आणि त्यातून नवीन समाजाची निर्मिती केली अशा दोन शिक्षकांच्या स्मारकाचं आज आपण उद्घाटन करतोय. मी स्मारक समितीला आणि या गावच्या नागरिकांना आणि सावकारांना देखील मनापासून धन्यवाद देईन. आपल्याला माहिती आहे, आपण अगदी साहजिकच जे महापुरुष असतात, थोर पुरुष असतात त्यांचे पुतळे उभारतो. अनेक वेळा पुढाऱ्यांचे पुतळे देखील आपण उभारतो, पण ज्या लोकांनी समाज घडवला, ज्यांनी समाजामध्ये शिक्षण रुजवून अनेकांना तयार केलं, ज्यांनी समाज घडवला, असे जे शिक्षक आहेत त्यांचा मात्र समाजाला नेहमीच विसर पडतो. पण या गावाने तो विसर न पाडता या दोन्ही शिक्षकांचं हे स्मारक या ठिकाणी तयार केलं, त्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून आभार मानतो. आपल्याला माहिती आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नेहमी असं म्हणायचे की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि शिक्षण हे व्यक्तीला घडवतं, त्याला त्याचं भविष्य घडवण्याकरता मदत करतं. आणि म्हणूनच एक शिक्षक संपूर्ण समाज बदलू शकतो. आणि तेच हिरवे गुरुजींनी आपल्याला दाखवलं की ज्या प्रकारे हिरवे गुरुजींनी एक संकल्प केला की माझ्या या भागातल्या मुलांना मुलींना मी अशिक्षित राहू देणार नाही, काही झालं तरी त्यांना शिक्षण देईन. आणि मगाशी सावकारांनी उल्लेख केला, दीडशे पेक्षा जास्त शाळा, एकशे पासष्ट शाळा त्यांनी निर्माण केल्या आणि त्यांना तेवढ्याच ताकदीनं त्यांचे मित्र असलेले भार्गव देशपांडे गुरुजी यांनी मदत केली. आज विचार करा, या भागातले अनेक लोक गेल्या तीन चार पिढ्यात वेगवेगळ्या प्रकारचं शिक्षण घेत आहेत, दोन तीन पिढ्यांपासनं. जर या शिक्षणाची मुहूर्तमेढ ही हिरवे गुरुजींनी केली नसती तर आज आपली जी शिक्षित पिढी आपल्याला दिसते आहे, राज्यात आणि देशात वेगवेगळ्या ठिकाणी शिक्षण घेऊन आपलं नाव कमावणारे लोक दिसत आहेत, हे कदाचित आपल्याला पाहता आले नसते. आणि म्हणूनच अशा या दोन शिक्षकांचा, ज्यांना आपण शिक्षण महर्षी आणि सेवा शिक्षण सेवावृत्ती म्हटलेलं आहे, अशा दोघांचाही या ठिकाणी आपण स्मारक तयार केलं आणि त्या स्मारकाच्या उद्घाटनाकरता आपण मला बोलवलं, त्याबद्दल आपले मनापासून आभार मानतो. हिरवे कुटुंब असेल, देशपांडे कुटुंब असेल किंवा इथे उपस्थित त्यांचं बृहद गावातलं कुटुंब असेल, सर्वांना मी मनापासून शुभेच्छा देतो. या दोन्ही महनीय अशा शिक्षकांना विनम्र आदरांजली अर्पित करतो आणि पुन्हा एकदा सावकार, आपण या ठिकाणी या चांगल्या कार्यक्रमाकरता आम्हाला निमंत्रित केल्याबद्दल आमच्या सगळ्यांच्या वतीनं मी आपले आभार मानून माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.